नववर्षाच्या स्वागतासाठी सातपूरमध्ये स्वागत यात्रेचं आयोजन. भारतीय संस्कृतीमधील महत्त्वाचा सण असलेला गुढीपाडवा अर्थात हिंदू नववर्षानिमित्तानं नाशिकच्या सातपूर गाव परिसरात नववर्षाचं स्वागत करण्यासाठी भव्य स्वागत यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. यावर्षी स्वागत यात्रेचं तिसरं वर्ष असून यावेळेस पारंपरिक वेशभूषा, ढोल ताशांच्या गजरात भव्य अशी स्वागत यात्रा काढण्यात येणार असल्याचं आयोजन समितीचे अध्यक्ष किशोर मुंदडा यांनी पत्रकार परिषदेत दिले.
त्यावेळेस विजय भंदुरे यांनी स्वतः सांगितलं की आपल्याला शोभायात्रा ही काढायची आहे आणि त्याच्यावरती वकील साहेब, आम्ही चेअरमन, आम्ही सगळे मिळून एकत्र बसलो आणि खरोखर ही शोभायात्रा कुठं कुठं चालती तर पूर्ण भारतात शोभायात्रा ही सुरू राहते आणि त्याच्याकरता आपल्या गावात का नको म्हणून आपण ही शोभायात्राचा संकल्प करून आणि ह्या तिसरं वर्ष आपण शोभायात्रेचं पदार्पण करतो आहे. आणि त्यासाठी आपण या गावाच्या पूर्ण जाती धर्माला एकत्र धरून एकत्र केलेले आहे आणि ह्या एकत्र करण्यामध्ये एकच हेतू आहे का गावात दुफळी नसावी आणि त्या दुफळीमुळे हा कार्यक्रम आमचा इतका पारदर्शक केला जातो की कुठल्याही हिसाबाचा गोंधळ नाही. आपल्या दारावरती झेंडा, गुढी, सडा, रांगोळी हे केल्याशिवाय राहत नाही. इतका आनंद असतो त्यांना. अहो, असं वाटलं होतं का ज्यावेळेस पहिल्या वर्षी सुरू केलं तर असं वाटलं अडीचशे लोक येतील, दोनशे येतील, तीनशे येतील, पण त्यावेळेस साडेआठशे नऊशे लोक जमा झाले. मागच्या वर्षी जे केलं तर हजार बाराशे, ह्या वर्षी अपेक्षा आहे पंधराशे ते दोन हजार लोकांनी आमच्या या कार्यक्रमाला सामील व्हावं. आम्ही त्यासाठी चहा, पाणी, दूध, नाश्ता आणि फेटे बांधण्याचा सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे. ढोल, ताशे सगळ्या व्यवस्था आम्ही ह्या शोभायात्रेकरता आम्ही सुरू केलेल्या आहे. त्याकरता सर्व ग्रामस्थांना माझी एकच विनंती राहील की ह्या कार्यक्रमाला तीस तारखेला सकाळी सहा वाजेला सर्वांनी इथं हजर राहून या शोभेचा खूप मोठा मान सन्मान द्यावा आणि हा सन्मान पुऱ्या महाराष्ट्रातून आमचा गाजला पाहिजे असं आमचं सर्व आमच्या कमिटीचं मत आहे.
सकाळी दहा वाजताच्या दरम्यान सातपूर गाव प्राचीन हनुमान मंदिर येथे पारंपरिक वेशभूषा करत नागरिकांनी उपस्थित राहावं. या ठिकाणी फेटे बांधण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे अशी माहिती आयोजन समितीने दिली आहे.
या ठिकाणी आम्ही दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी सहा वाजता सर्व ग्रामस्थांना मारुती मंदिर या परिसरात बोलवतो. त्यानंतर सर्व ग्रामस्थांना फेटे बांधले जातात. त्यानंतर मानाची गुढी या ठिकाणी आपल्या पारावरती उभारली जाते. मंदिरावरती झेंडा लावला जातो आणि सकाळी सात वाजता देवी मंदिरामध्ये दुर्गा मातेची आरती होती आणि त्यानंतर या रॅलीला सुरुवात होते. रॅलीला सुरुवात झाल्यानंतर सर्वात प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून ही यात्रा कमानीकडे प्रस्थान करते. कमानीकडनं विधाते गल्लीमध्ये जाऊन तशीच बंधुरे गल्लीमध्ये, बंधुरे गल्लीमधून शनी मंदिर, शनी मंदिरापासून शिवाजी चौकात शिवाजी चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ जाते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ पुतळ्यापासून मागच्या बाजूनी डायरेक्ट स्मशानभूमी रोडनी डायरेक्ट मटन मार्केटद्वारे या ठिकाणी सातपूर गावामध्ये मारुती मंदिर या ठिकाणी तिचा समारोप होतो. हा समारोप होत असताना मध्यंतरी प्रत्येक ठिकाणी गॅलरीमधून लोक फुलांचा वर्षाव करतात. सर्व महिला रांगोळी सडा टाकून ध्वजा वगैरे लावून त्यांचं स्वागत केलं जातं. तसेच या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी नाश्ता पाणी दिला जातो, चहा दिला जातो. मध्यंतरी या ठिकाणी आल्यानंतर जे महापुरुष असतात त्यांची वेशभूषा केलेली असते, घोडे असतात, त्यानंतर उंट असतात, याच्यावरती जी वेशभूषा केली जाते त्यांची सर्वांचे या ठिकाणी स्वागत केलं जातं. सर्व सर्वांना ज्यांनी काही हे वेशभूषा केलेल्या असतात त्यांना या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरवलं जातं आणि या ठिकाणी त्या कार्यक्रमाचा आपण समारोप करत असतो.
सकाळी सहा वाजता मारुती मंदिर येथील पारावर भव्य ध्वज व गुढी उभारत स्वागत यात्रेस सुरुवात होणार आहे. ही स्वागत यात्रा मारुती मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, मेन रोड, निगळ गल्ली, घाटोळ गल्ली, चव्हाटा शनी चौक, शिवाजी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सातपूर राजवाडा चावडी, संत शिरोमणी मार्केट आदी मार्गे ही स्वागत यात्रा मारुती मंदिर येथे येणार आहे. सर्व सातपूर ग्रामस्थ व पंचक्रोशीतील मंडळींनी घरासमोर सडा रांगोळी करत पारंपरिक वेशभूषा करून या स्वागत यात्रेत सामील व्हावं असं आवाहन यावेळी स्वागत यात्रेचे आयोजक अध्यक्ष किशोर मुंदडा, तुकाराम बंदावणे यांनी केलं. यावेळी दिलीप भंदुरे, काळू काळे, रामदास तिडके, ॲडव्होकेट जगन निगळ, विजय भंदुरे, शरद घाटोळ, अनिल सोनवणे, नितीन निगळ, मोहन बदावणे, गोपीनाथ तिडके, भाऊसाहेब निगळ, चंद्रकांत निर्बान यासह आदी हिंदू नववर्ष शोभायात्रा कार्यकारिणी व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे, नाशिक.